आमचे भीमराव आंबेरेजी, विकास बाबा कदम, नितीन आबा शेंडे, सु-, झेंडे, सुप्रियाताई वाघमारे, राजाभाऊ घाडगे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मधुकर मोरे, माऊली कनसे, त्याचप्रमाणे सोनवणे, यशवंत गायकवाड, विजय सोनवणे, सागर सोनवणे, संजय सोनवणे, संदीपान आणि त्यांचे सर्व सहकारी, याचबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्याची नावं घेतली नाही म्हणजे त्यांचा प्रवेश झाला नाही असं नाहीये. त्याचबरोबर आमच्या बागवान समाजाचे सगळी मंडळी आज इथं उपस्थित आहेत. आमचे ॲडव्होकेट आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. नाभिक समाजाच्या पण काही संघटनेच्या आणि काही युवकांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्यांचाही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मातंग समाजामधल्या पण काही घटकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आज या ठिकाणी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं संदीपानजी कडोळे आणि आमचे ताटे सर यांनी ह्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन केलं. ठरलं होतं असं की पवार साहेब म्हणले होते की एक तासाचा वेळ मी देतो आणि फार मोठा कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं, परंतु निवडणुकीचे आता सात आठ दिवस फक्त शिल्लक राहिलेले आहेत आणि बऱ्याच मतदारसंघातली सभेची मागणी असल्यामुळं पवार साहेबांनी परवा फोन केला, संदीपांनाही केला, मलाही केला आणि म्हणले आता वेळ होतोय, तुम्ही तुमच्या पातळीवरती कार्यक्रम करा आणि अठरा तारखेला एक वाजता मी इंदापूरला येणार आहे, त्यावेळेस माझा निरोप द्या सगळ्यांना की जेवढ्या जेवढ्यांनी आपल्या पक्षाला पाठिंबा दिला, प्रवेश दिला, त्या सगळ्यांना शेवटच्या सांगता सभेला यायला सांगा आणि तिथं सुद्धा मी त्या संदर्भातल्या सगळ्यांचं स्वागत करणार आहे, अशा प्रकारचा पवार साहेबांचा सुद्धा निरोप आला. मित्रांनो, फुले शाहू आंबेडकरांचा विचार भारताचा.